निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हां, बोला ताई.
नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
काही नाही, अनुभव शेअर करायचा होता म्हणून मी कॉल केलेला.
अरे वाह! कुठून बोलताय?
धुळे.
अरे वाह, वाह! काय नाव सांगू शकता का?
नाही, नाव नाही सांगत.
बरं, बरं. काय अनुभव आला ताई?
मी ना माझ्या मुलीला सिकल सेल ॲनिमिया आहे.
अरे बापरे! हां.
ॲक्च्युली ते हा तर अनुवंशिक आहे ते. तर मग डॉक्टरांनी सांगितलं होतं की दुसऱ्या बेबीला पण ते होऊ शकतं, म्हणजे कदाचित 25% असे लोक असतात की ज्यांच्या सेकंड बेबीला ते राहण्याची शक्यता आहे.
अच्छा. अरे बापरे!
तर मग हा म्हणजे 100पैकी 25% पर्सेंट असे आहेत की ज्यांच्या सेकंड बेबीला पण.
25% येतंय प्रमाण. हं. हो ना, हो ना. आलं लक्षात.
हा, तर मग त्यांनी सांगितलं, मग मी सेवा घेतली केंद्रातून.
हां, हां.
रुद्रतीर्थ सांगितलं होतं आणि धुमावती तीर्थ सांगितलेलं.
अच्छा, धुळ्यातनच घेतला का सेवा?
हा हो, तिथेच केंद्रातूनच घेतली.
अच्छा. हां.
मग मग केली, म्हणजे ती पण 40 दिवसाची होती, पण 40 दिवस काय पूर्ण ती झाली नाही माझी, तरी 25 दिवस झाली असावी.
अच्छा, अच्छा.
तर मग 25 दिवस केली आणि त्याच्यानंतर मग मी महाराजांना विनंती केली की आम्ही माझ्या बेबीचं निगेटिव्ह रिपोर्ट येऊ द्या, म्हणजे माझ्यासाठी हा खूप मोठा अनुभव असेल असा.
हां. खरंच आहे, खरंच आहे.
हो, कारण त्यात कसं आहे, क्रायसिस येतात, म्हणजे ते जॉईंट्स असतात ना, ते जॉईंट्स पण खूप होतात. आता पण 4-5 दिवसापूर्वी माझ्या मुलीला खूप त्रास झाला त्याचा.
हां, हां.
आणि लाईफ ती आता 8 वर्षाची.
आता ती केवढी आहे? बाई गं!
हा, ते माझ्या सासूबाईंना पण आहे, मग तिला पण आलं.
अरे, अरे!
हा, तर मग ते तिला आलं, मग सेकंड बेबीला नको म्हणून घेतलं. तर मग महाराजांच्या कृपेने त्याचा रिपोर्ट निगेटिव्ह आला.
हं. आई गं! किती छान!
हा म्हणजे हा, म्हणजे एक खूप मोठं हे होतं ते, खूप टेन्शन होतं कारण
बापरे! खरंच म्हणजे मोठं टेन्शनच ना आणि कुठल्याही आईला त्या अपत्याच्या वेदना सहन नाही होत हो त्या बघणं.
हा हो, ती जेव्हा रडते तेव्हा आपल्याला पण खूप रडायला येतं आणि आपण काहीच नाही करू शकत, फक्त हातपाय चोळू शकतो. आणि ती जरा गोळी घ्यायला पण त्रास देते, त्याच्यामुळे तिला आता पण मी रागवून रागवून ती गोळी दिली.
आई गं!
मग ते प्रत्येक परत त्या सेकंड बेबीसाठी आणि परत ती ट्रीटमेंट, लाईफ टाईम ते औषधं, थोडं हे होत होतं.
बाई गं! बापरे!
म्हणजे मग ती मला बोलली पण की तू माझ्या वेळी का नाही केलं? मग तिला म्हटलं मला माहित नव्हतं ना तुझ्या वेळी असं आहे काही.
आई गं! आई
आणि
काय तुमचं काळीज पिळवटून जात असेल हो त्यावेळेला.
आम्ही अगदी मागे पण मागच्या वर्षी पण तिला खूप त्रास झाला. आम्ही ती अगदी सगळेच्या सगळे रडायचो रात्रभर.
बाई गं!
अगदी रात्रभर ती खूप ओरडली.
सासूबाईंना पण लहानपणापासून होता हा त्रास?
हो, त्यांचं ते लक्षात नाही आलं. त्यांचं ते संधिवात म्हणूनच ट्रीटमेंट चालली.
हां, हां, हां.
मग बऱ्यानंतर ते बऱ्या खूप उशिरा त्यांचं लक्षात आलं. मग तेव्हा त्यांची पण ट्रीटमेंट सुरू केली.
हां.
म्हणून पण ते तिला पण आलंच, म्हणजे ते होणारच होतं. आज ते
नाही, नाही. पण प्रेग्नन्सीमध्ये त्याच्यासाठी काही ट्रीटमेंट नाहीये का?
ते नाही, टेस्ट केलेली इथे याला गव्हर्नमेंटला, पण तो रिपोर्ट निगेटिव्ह आलेला तेव्हा, त्याच्यामुळे आम्ही एवढं काही लक्ष नाही दिलं. पण जेव्हा ते त्याच्यात सिमटम्स दिसायला लागलेत, मग तेव्हा फॅमिली डॉक्टर म्हटले की एकदा टेस्ट करून घ्या.
आई गं! हां.
तर ती पॉझिटिव्ह आली, मग तिची पण ट्रीटमेंट सुरू केली. मग ती गोळी घ्यायला खूप त्रास देते, त्याच्यामुळे कधी कधी गोळी महिना मी पण खूप वैतागून जाते, घरात पण सगळे वैतागतात, ती खूप त्रास ती गोळी बंद होऊन जाते तिची.
नाही बरोबर आहे ना.
आता पण बऱ्याच दिवसापासून बंद होती, मी जॉबला लागली मग ते मला काही होत नव्हतं संध्याकाळी, ती अगदी अर्धा अर्धा तास घेते गोळीसाठी.
अरे!
मग ते मी टीचर.
कोण जॉबला लागलं? अरे बापरे! मग तुम्ही जॉबला पण आहात?
हा, मी टीचर आहे.
अरे बापरे!
आत्ताच लागली हो. हम्म.
मग किती तुम्हाला टेन्शन येत असेल हो तुमच्या मागे मुलांचं.
हम्म. हा, मग ते बघवलं नाही जात ना, म्हणून मग आता पण महाराजांनी.
आणि छोटी केवढी आहे छोटी बेबी?
तो मुलगा आहे, 3 वर्षाचा आहे. मग त्याच हा हा.
हां, त्याला तरी नाहीये नशीब.
पण ऍक्च्युली आमच्या सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे, ब्लड प्रॉब्लेमच आहे.
हं.
मला पण थॅलेसमिया ट्रेट आहे, हजबंड पण सिकल सेल ट्रेट आहेत, मग मुलाला पण थॅलेसमिया ट्रेटच आहे.
हां.
म्हणजे ठीक आहे, ट्रेट असू द्या, पण त्याचा सिकल सेल मेन ते नको यायला, एवढीच महाराजांना विनंती.
नाही आणि मग त्याच्यामध्ये काय त्रास होतो? जर तुम्हाला
त्याच्यात ना हे आपल्या जे प्रॉपर हे असतात ना RBC, त्या गोल असतात, तर यांचा त्यांना अगदी अशा वेळीसारख्या आकाराच्या असतात.
हां. अच्छा, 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 अच्छा.
हा, तर मग ते जेव्हा फ्लो होतात ना व्हेन्स मधून, तेव्हा ते टोचतात व्हेन्सला, आणि मग ते जॉईंट मध्ये जास्त त्रास होतो तो, ते खूप दुखतं.
हां. अरे, अरे, अरे! बापरे! अच्छा.
हा, ते खूप दुखतं मग त्यावेळी, मग ते त्यांना आणि आपल्याला काहीच नाही, फक्त चोळावं लागतं वरून अगदी हलक्या हाताने. आणि नंतर मग ते जॉईंट्स हार्ड असतात, ते वाढून जातात काही ठिकाणी.
बापरे!
त्याच्यानंतर मग त्याच्यावर लास्ट ट्रीटमेंट आहे बोन मॅरो ट्रान्सप्लांट.
हां.
पण मग एवढी ट्रीटमेंट बोन मॅरो त्या लहान वयात नाही शक्य ना, म्हणून मग या गोळ्या गोळ्याच लाईफ टाईम.
नाही, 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 नाही. नाही गोळ्या घेतलेल्याच बेटर.
आणि त्यांना कसं असतं, हा, आणि त्यांना उन्हात नाही जाणं, जास्त एक्झर्शन नाही झालं पाहिजे, शरीरातलं पाणी नाही कमी झालं पाहिजे, अशी काळजी घ्यावी लागते.
अरे बापरे!
हा, ऍक्च्युअली ती एवढी ऍक्टिव्ह आहे, इतकी उड्या मारते की ती रात्री 12 पर्यंत पण थकणार नाही.
हो, हो, हो.
पण आता तिला ते थोडंसं सिमटम्स जाणवतात. आता वयानुसार तिचं ती जशी हे होते तसं ते वाढत असेल ना, मग ती आता थकायला लागली, बऱ्यापैकी थकते ती.
बरोबर, बरोबर. आई गं!
नाहीतर ती इतकी ऍक्टिव्ह होती की तिला शांत बसवणं मला मुश्किल व्हायचं, तरी ती झोपायची नाही, इतकं तिला हे होतं.
बाई गं!
त्यामुळे ती थोडीशी मग थोडं हेच.
बरोबर आहे.
हा, मग ते महाराजांना विनंती केली की
तिला तर त्याचा काही अजून सीरियसनेस नाही हो, पण तुम्हाला किती वेदना आहेत त्या.
हा, ते त्रास होतो तेव्हा जास्तच वाईट वाटतं.
हं, खरं आहे. पण काही नाही, तिला पण ना सेवेत आणा आणि ना तिला खूप शिकवा ताई. शिकवलं ना, तर ती तिचं सगळं आयुष्य लक्झरी करू शकते.
हा. हो हो, ते तर आहेच.
कारण त्याच्याशी
कधी कधी असं वाटतं की कधी कधी असं विचार होतो की अरे, जर हिला लग्नानंतर हा त्रास झाला तर हिची काळजी घेतील का एवढं कोणी? कारण ते पूर्ण हं.
घेत म्हणूनच तिला पायावर उभं करायचं आणि एवढं मोठं तिला चांगलं करायचं ना, की ती सगळ्या गोष्टी सगळ्या स्वतःला लक्झरी स्वतःच्या जीवावर करू शकेल.
नाही, हुशार पण आहे ती, पण थोडी कंटाळा करते, म्हणजे ती थकत असावी कदाचित, त्याचं पण ते एक कारण असू शकतं.
हो ना? बरोबर आहे, बरोबर आहे.
पण त्यामुळे मग ती मध्ये मध्ये अभ्यासाचा पण कंटाळा करते, मध्ये मध्ये मग रागवून वगैरे पण.
नाही, अजून लहान आहे.
हा.
अजून तर काय तिला त्या अभ्यासाचा एवढं सीरियसनेस नाही.
हा.
आता तुम्हालाच घ्यायचंय ते. पण जरा मोठी-मोठी होत जाईल ना, तिला अभ्यासावर फोकस करायला लावा.
हो. हम्म. हो हो.
आणि स्वामींच्या पण सेवेत आणा ताई त्यांना, दोघांनाही आणा.
हा, मुलाला आहे आवड, म्हणजे त्याला काय अजून कळत नाही, पण केंद्रात गेले की प्रसाद मिळतो असं म्हणून मग तो आवडीने येतो.
<laughs> अरे वाह!
मुजरा करतो, आपलं आपण सांगतो तसं करतो सगळं.
अरे वाह!
मग त्यांना पण आवड असते की आई तीर्थ बनवणार आहे ना, मग ते तीर्थ मग ते स्वतःच बसतात आणि बडबड करतात आणि लगेच ते पाणी, आई आम्ही तीर्थ बनवलं घे, सगळ्यांना देतात.
पण <chuckles> <chuckles> अरे वाह!
हा, आवडीने.
किती छान वाटतंय ऐकायला.
<chuckles> म्हणजे नुसतं देव पाण्यात ठेवले, पाणी टाकलं तरी ते तीर्थ आहे असं त्यांचं हे असतं आणि ते लगेच आपल्याला सगळ्यांना वाटतात असं.
नाही पण हे तुम्ही करता हां, बरोबर. खरं आहे. निरागस मन असतं, निष्पाप असतं.
हा.
खरं आहे.
हम्म. बस महाराजांना आता.
मी शेअर करते हां ताई हे.
हो हो हो, चालेल.
आणि मग तुमच्या माहेरी पण आहे का कोणाला असा त्रास?
माझ्या बहिणीला संधिवात म्हणून आहे. मी तिला बऱ्याचदा सांगितलं की तू एकदा चेक करून घे, कारण मला पण थॅलेसेमिया ट्रेट आहे मी पण. तर मग असू शकतो कदाचित, कारण आपण माझ्या सासूबाईंचं असंच झालं ना की हे संधिवात आहे संधिवात आहे असं म्हणूनच ट्रीटमेंट चालली.
हो.
मग तिला पण सांगितलं, पण काय तिने लक्षच नाही दिलं. मग तरी पण सांगते मी बऱ्याचदा की तू दुखतं तर एकदा चेक करून घे, कदाचित असू शकतं.
हो, हो. खरं आहे.
हा, आणि ते असं आहे की आईला जर असेल तर तिच्या मुलांना नाही होणार, तिच्या मुलांच्या मुलांना होणार. म्हणजे ते एका पिढीतून तिसऱ्या पिढीत जातं, दुसऱ्या पिढीत नाही जात.
तिसऱ्या पिढीला तर हां.
हा, दुसऱ्या पिढी फक्त ट्रेट असणार आहे. मग पार्टनर पण जर काही असेल तर मग ते परत त्यांना असं.
अच्छा, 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 अच्छा.
हा, असं आहे ते. मग मग आम्ही ते काही चेक नव्हतं केलं तेव्हा, त्यामुळे मग सगळं.
हां. नाही पण बरं झालं ताई तुम्ही शेअर केलं. कितीतरी स्वामी भक्तांना याच्यातनं म्हणजे कळेल, की आपल्याला नुसतं संधिवात आहे, की आपल्याला चेक करण्याची गरज आहे.
हा हा. हा, बऱ्याच जणांना तो संधिवातच वाटतो, पण ऍक्च्युअली जॉईंट्स दुखणं म्हणजे
हो, म्हणजे मला सुद्धा आज हे कळलं, की म्हणजे त्याचे सिम्प्टम्स असे असतात असं.
हो, हाडं वाढतात, कधी कधी थोडे थोडे तिरकस होत जातात ते हाडं.
अच्छा.
असं पण आहे. हा, जास्त जर असेल तर ते जॉईंट्स खूप दुखतात.
वाह!
जॉईंट्स खूप दुखतात.
हो. बापरे!
चालली तिची पण ट्रीटमेंट चालू आहे.
बापरे! मग ते ट्रीटमेंटने फरक पडेल ना?
मार्ग नक्कीच. हो हो. तिची आता आधीपासूनच आहे ना, त्यामुळे तिचा फरक पडेल, तिला एवढा त्रास नाही होणार, पण ते मध्ये मध्ये गोळी बंद असल्यामुळे होतो मग तो.
हं. अच्छा. मग ती गोळी का डॉक्टरच सांगतात का बंद करायला?
हा. नाही ना, ती घेत नाही म्हणून डॉक्टरांनी तर घ्यायला लावलीच आहे.
अच्छा. हं. हं, बरोबर आहे. लहान आहे ना ती अजून.
हा हा, ते कडू पण आहे ना, त्यामुळे थोडं.
आई गं! आणि तिला गिळता पण येत नसेल अजून.
हम्म. नाही ना, नाही ना, मग मी दुधात पावडर करते, दुधात मिक्स करून मग ते पण घेताना थोडं.
त्यामुळे पावडरच करून द्यायचंय. बरोबर आहे. नाहीतर मग गुळात असं द्यायचं, नाहीतर मधात वगैरे.
तोच औषधांचाच आहे तिला थोडं.
<laughs> चालेल, चालेल.
<laughs>
मी शेअर करते हां ताई.
हो हो, चालेल.
हं, सेवा चालू ठेवू आपण ताई.
हो हो.
हां.
हो हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.